नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जॉईंट सर्वे काय असतो. लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं, पण त्याच्यामध्ये काही चुका असल्यामुळे कमेंट शेतकरी बांधवांनी खूप कमेंट केल्या होत्या. तर त्या चुका आपण काय झाल्या ते ते पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आपण जॉईंट सर्वे कसा करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजनेचं जे जॉईंट सर्वे आहे तो कसा करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अर्ज केलाय, अर्ज केल्यानंतर तुमचे जे पडताळणी असेल ते छाननी असेल ते पूर्ण होते आणि छाननी झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो. त्या मेसेजवरती एम के I D असतो आणि एम के I डीचं एम के I D आल्यानंतर त्याच्यावरती एक लिंक असते पेमेंटसाठी, पेमेंट भरणा करा म्हणून. तर तुम्ही पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वे करायचा आहे. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वे करायचा, ठीक आहे. तर जॉईंट सर्वे कसा असतो की जो वेंडर टीमचा एक माणूस असतो, एक जे एम एस सी बीचा माणूस असतो आणि एक शेतकरी असतो, तर हे तिघांचा मिळून जे सर्वे असतो त्याला जॉईंट सर्वे म्हणतात. आणि हा जॉईंट सर्वे तुमचा शेतात जाऊन तुमची जागा बघितली जाते, तुमचं पाण्याचं क्षेत्र बघितलं जातं आणि त्याच्यावरती ते इन्स्टॉलेशनची जागा आहे त्या त्याच्यात चर्चा केली जाते. तर अशा प्रकारे तिन्ही म्हणजेच एक शेतकरी, जो वेंडर टीमचा जो काही माणूस असेल तो आणि जे महावितरणचा जो लाईनमॅन आहे तो, म्हणजे तिघ जणांचा मिळून जो सर्वे असतो त्याला जॉईंट सर्वे म्हणतात. आणि हे सगळे मिळून जे प्रोसेस करतात त्याला जे जॉईंट सर्वे म्हणतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जॉईंट सर्वे संदर्भात याच्या व्यतिरिक्त अजून काय माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही ते पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काय प्रश्न पडले असतील ते पण कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की जॉईंट सर्वे कसा असतो, किती लोक येतात, कोण असतं, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेची महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन येत असतो, त्यामुळे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.